आज आपण चविष्ट आणि पौष्टिक असे पालकाचे थालीपीठ बनवूया. इथं मी 5-6 मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि अर्धा चमचा जिरी घेतली, 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि 1 चमचा मीठ घेतले. आता हे आपण बारीक कुटून घेऊ. आपला ठेचा कुटून झालाय, आता याला काढून घेऊ आपण. आता इथं मी अर्धी गड्डी पालकाची हे करून घेतली, कापून घेतली, धुवून घेतली. आता हे पालक आपण याच्यात टाकून घेऊ. एवढं ज्वारीचं पीठ घेतलंय मी, हे पण याच्यात टाकू. हे 2 चमचे गव्हाचं घेतलंय, हे पण त्याच्यात टाकू. 2 चमचे डाळीचं पीठ घालू, 2 चमचे तांदळाचं पीठ. आता हे ठेचा बनवलेला आपण याच्यात टाकू. अर्धा चमचा हळद घालू. आता हे हळूहळू पाणी ओतून मिक्स करून घेऊ. आता आपला अशा पद्धतीने पीठ कालवून झालंय. आता गॅस पेटून घेऊ. आता आपला तवा तापलाय, आपण तेल ओतून घेऊ थोडंसं. थोडंच वाटायचं, जास्त नाही वाटायचं. आता हे सारण आपण चमच्याने थोडं थोडं ओतू त्याच्यात. थोडा बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवू, म्हणजे 5 मिनिटं खालून भाजल. आता आपले 5 मिनिटं झाले, आपण झाकण काढून घेऊ. बघा किती छान झालंय थालीपीठ. आता अजून परत 5 मिनिटं झाकण ठेवू याला. बघा हे अंगाकून पण छान भाजलं.
आता आपलं थालीपीठ तयार झालंय. हे बघा किती छान झाले. खायला पण खूप चविष्ट लागतात, करायला पण सोपे.